हॅलो फ्रेंड्स, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. मी श्वेता तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या या यूट्यूब चॅनेलमध्ये. तर पहा, एकदम कडाक्याची थंडी पडलेली आहे आणि या गुलाबी थंडीमध्ये आपलं आरोग्य पण सांभाळणं गरजेचं आहे. तसंच आपण काही ना काही बदल करत असतो घरामध्ये आणि आपल्या खाण्यापिण्यामध्ये. तर ही थंडी आपल्याला बाधू नये यासाठी काही पूर्वतयारी आपण करत असतो. तर अशाच काही टिप्स आणि काही तयारी मी तुमच्याशी आज शेअर करणार आहे. व्हिडिओच्या शेवटी एक जुगाड तुमच्याशी शेअर केलेला आहे, तर व्हिडिओ त्यासाठी शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला आजच्या व्लॉगला सुरुवात करूया. तर पहा, ही गुलाबी थंडी आपल्याला अगदी हवीहवीशी वाटते, पण तत्पूर्वी आपण काही तयारी पण करणार आहोत. तर पहा, घरामध्ये फरशी अगदी गार पडते, तर तुम्ही असं घरामध्ये कार्पेट किंवा रग जाडसर असा अंथरून ठेवू शकता खाली. याच्याने काय होईल, जर तुमचे लहान मुलं जी खेळतात ना खाली बसून वगैरे, तर त्यांच्यासाठी ते अगदी उपयोगी आहे. तर पहा, पुढची टिप्स अशी की आपण रात्री झोपण्यापूर्वी आपण अंगाला, स्किनला आपल्या ऑइल मसाज केला पाहिजे. तर तुम्ही कोणतंही तेल यूज करू शकता, खोबरे तेल, बदामाचं तेल किंवा तिळाचं तेलसुद्धा तुम्ही वापरू शकता. कारण तिळाचं तेलाने आपल्याला उष्ण असतं तीळ, त्यामुळे त्यांच्याने सांधे वगैरे जे असतात ना त्यांना आराम मिळतो. तसंच झोपण्यापूर्वी तुम्ही हळदीचं दूध नक्की प्या, याच्याने आपल्याला सर्दी खोकला अजिबात होत नाहीत हिवाळ्यामध्ये. तर ही अशी ओली हळद जर तुम्ही यूज केली ना तर अजूनच चांगलं. तर असं कोमट दूध नक्की रात्री झोपण्यापूर्वी प्या. ह्याच्या हळदीचे गुणधर्म अगदी आरोग्यदायी आहे. अँटीऑक्सिडंट असल्यामुळे कोणत्याही प्रकारचा त्रास सर्दी खोकल्याचा आपल्याला होत नाही. तसंच ती अँटीबॅक्टेरियलसुद्धा आहे तर आणि झोपसुद्धा खूप शांत लागते. आता दुसऱ्या दिवशी आपण आंघोळ करतो ना, आता मी दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करते. तर पहा, आपण आंघोळ केल्यानंतर आपली स्किन एकदम कोरडी पडते थंडीमुळे. तर आपण छानपैकी मॉइश्चरायझर कोणतंही तुम्ही यूज करा जे तुम्हाला सूट होत असेल. तर मी असं मॉइश्चरायझर लावून ठेवते, म्हणजे मग आपली स्किन व्यवस्थित राहण्यास मदत पण होते. आणि त्यानंतर आपले लिप्स हे सुद्धा फार महत्त्वाचे आहेत, हे सुद्धा थंडीमध्ये अगदी कोरडे पडतात. तर त्यासाठी हा लिप बाम मी यूज करते. तर हा थोडासा पिंकिश कलर आहे, पण व्हिडिओमध्ये जरा डार्क वाटतो, पण हा नॅचरल वाटतो, जास्ती नाही वाटत. थोड्या वेळाने ह्याचा अगदी व्यवस्थित वाटतात हे लिप्स. तर पहा, हे सुद्धा आपण लावून आपल्या ओठांची काळजी घेऊ शकतो. आता पुढची गोष्ट अशी आहे की पहा, मी सकाळी मुलाला पराठे दिले होते, आलू पराठे, आणि या सारणाला पाणी सुटल्यामुळे की ते थोडंसं पातळ झालं बघा माझ्याकडून सारण पराठ्याचं. तर मी त्यासाठी तुमच्याशी एक टिप्स शेअर करते, बऱ्याच जणींना माहिती असेल माझ्या मैत्रिणींना. तर पहा, हे जे पोहे असतात ना आपले, ते बारीक केले पावडर आणि ते याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे मी पराठ्याच्या सारणामध्ये. तुम्हाला जेवढं लागतं तेवढं करून पहा आणि जर घट्ट झालं की मग तुम्ही आलू पराठे करू शकता. तर पहा, आता एकदम व्यवस्थित माझे पराठे झालेले आहेत. नाही तर मग काय होतं, ते फुटतात, सगळं सारण बाहेर येतं आपल्या पराठ्याच्या कणकेमधनं. तर पहा, अशा प्रकारे मी पराठे केलेले आहेत. आता सांगण्याचा हेतू हा की हे जे पराठे वगैरे आहेत ना, असा प्रकारचा अगदी हेवी नाश्ता तुम्ही थंडीमध्ये घ्या, कारण की थंडीमध्ये सारखी भूक लागते, कारण की आपली थंडीमध्ये काही ना काही खावंसं वाटतं, भूक पण जास्त लागते आपल्याला. मग त्यासाठी आपली एनर्जी टिकावी यासाठी हेवी नाश्ता तुम्ही करा. आलू पराठा वगैरे अशा प्रकारचे नाश्ता जर तुम्ही केलात ना तर भरपूर वेळ तुमची एनर्जीसुद्धा जास्त वेळ टिकू शकते. त्यानंतर आपले जे गरम कपडे असतात किंवा ब्लँकेट्स असतात जे, ते सुद्धा काढून ठेवलेले आहेत पहा. तर हे सुद्धा आता मी तुम्हाला सणांच्या आधीच दाखवलेलं आहे की यांची मी स्वच्छ करून ठेवलेले असतात हे त्यापूर्वीच. तर आता ते बाहेर काढण्याची वेळ आता आलेली आहे. त्यानंतर सकाळी जे कोवळं ऊन वगैरे आपल्या घरात येत असतं, कोणत्याही तुमच्या विंडोमधून म्हणा किंवा कोणत्याही दरवाजातून येत असेल गॅलरीमध्ये वगैरे, जे आपले पडदे असतात ना, हे ओपन करून ठेवा, जेणेकरून सूर्यप्रकाश आतमध्ये येईल आणि आपले घर उबदार राहील. आणि तसंच हे पडदे तुम्ही जाड असतात ना जे, ते यूज करा, कारण की कसं असतं, आपण थोडेसे हलके कॉटनचे वगैरे हलके फुलके पडदे आपण यूज करत असतो एरवी, तर हा थंडीमध्ये मात्र जाड पडदे तुम्ही यूज करू शकता. त्यानंतर मी पहा सोफ्यावरती सुद्धा जे कवर टाकले आहेत ना, ते जाड असे ठेवलेले आहेत. याने काय होईल, आपण उठताना बसताना की वगैरे वावरताना सोफ्यावर असं थोडंसं आरामदायी वाटलं पाहिजे, यासाठी आपण हे बदलत आहे. याच्यामुळे घर उबदार वाटतं आणि आपल्याला थंडी कमी वाजते.
छान ऊनसुद्धा आतमध्ये येत आहे. पहा, अजून थोड्या वेळाने अजून ऊन आतमध्ये येईल. त्यानंतर पहा, आपण दिवसभरामध्ये ड्रायफ्रूट्सचा वापर भरपूर प्रमाणात करायला पाहिजे. त्या ड्रायफ्रूट्स खाल्ले पाहिजे की जेणेकरून हे जे ड्रायफ्रूट्स असतात ना, हे उष्ण असतात, त्यामुळे ते शरीरासाठी चांगले असतात. तर इथे मी अंजीर वगैरे आणि मनुके दोन्ही पण माझ्याकडे आत्ता हेच होते म्हणून मी तुम्हाला हेच दाखवते आहे. तर तुम्ही काजू किंवा अजून बदाम हे सुद्धा तुम्ही असं भिजवून खाऊ शकता किंवा या ड्रायफ्रूट्सची पावडर करून सुद्धा तुम्ही गरम दुधामध्ये टाकून घेऊ शकता. तर याच्याने काय होईल, ड्रायफ्रूट्स आपल्या शरीरात जातील. तर मी हे असे ड्रायफ्रूट्स भिजवून ठेवते दुधामध्ये आणि अर्ध्या तासामध्ये ते छान अगदी भिजतात आणि तुम्ही ते तसेसुद्धा खाऊ शकता. आता संध्याकाळच्या वेळी पहा, ह्या ज्या आपल्या विंडोच्या फटी असतात, म्हणजे गॅप राहिलेले असतात बघा, तर यातून खूप थंड हवा आतमध्ये येत असते. तर पहा, असे पडदे जाड जर असतील ना तर ते थंड हवा आपल्या रूममध्ये येणार नाही आणि खूप असं रूम गरम वगैरे राहते. बघा तुम्ही, खूप फरक पडतो ज्यावेळेस आपण पडदे लावतो ना, तर रूम अगदी छान उबदार राहते. त्यानंतर ह्या ज्या लाईट्स लावलेल्या आहेत रूममध्ये, तर ह्या थोड्याशा नॉर्मल आहेत आपल्या व्हाईट, पण जर तुमच्याकडे अशा टाईपच्या लाईट्स असतील ना तर तुम्ही वर्म लाईट यूज करा संध्याकाळी. याच्याने काय होतं, हॉल आपला जो हॉल आहे किंवा आपली पूर्ण रूम जी आहे ना ही उबदार वाटते वर्म लाईट्समुळे. तर हा उपायसुद्धा तुम्ही नक्कीच करू शकता. त्यानंतर आता ही जी भांडी आपण घासत असतो ना, पाणी एवढं थंड बर्फासारखं असतं ना, तर आपल्याला हातसुद्धा घालूशी वाटत नाही. तर त्यासाठी बघा असे आपल्याला ग्लोव्ज मिळतात. तर आता हे माझ्याकडे असे आहेत, पण वेगळ्या टाईपचे पण थंडीसाठीचे ग्लोव्ज मिळतात ज्याला आतून थोडेसे फरसारखं असतं. तर हे माझे नॉर्मल आहेत. तर याने भांडी तुम्ही घासू शकता, कारण की काहींची स्किन खूप सेन्सिटिव्ह असते आणि हात एकदम कोरडे वगैरे ड्राय पडतात, हाताची सालंसुद्धा निघतात, स्किन निघते. तर मला थोडंसं पितांबरी वगैरेनी तर होतंच माझं आणि माझी स्किन खूप ड्राय होते लवकर. तर अशा वेळी तुम्ही अशा ग्लोव्हचा यूज करू शकता. आणि तुम्हाला मी दाखवते की ग्लोव्ज काढल्यानंतर बघा हात अगदी कोरडे राहतात, कारण हातांची सुद्धा काळजी घेणं तितकंच महत्त्वाचं आहे, कारण की त्यामधून जर स्किन निघाली तर हाताला खूप त्रास पण होतो.
तर पहा, आता हात एकदम कोरडा राहिलेला आहे माझा आणि असे ग्लोव्ज मी क्लीन करून तसेच तिथे वाळत ठेवणार आहे. तर पहा, हे जे मगाशी ड्रायफ्रूट भिजवले होते ते असे छान दुधामध्ये असे भिजलेले आहेत आणि आता हे आपण असंही खाऊ शकतो. तर पहा, हा दुसऱ्या दिवशीचा नाश्ता आहे बघा. इथे सुद्धा मी सांगितलं जसं की हेवी नाश्ता तुम्ही करा सकाळी, म्हणजे मग दिवसभरात तो एनर्जी आपली टिकून राहते, कारण थंडीमध्ये आपल्याला सारखी सारखी भूक लागत असते आपल्याला, त्यामुळे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा चहा मध्ये आलं आणि आपलं गवती चहा टाकून अगदी छान कडक असा चहा मी घेत असते. थंडी म्हटलं तर चहा हवाच, हो की नाही? तर जे जे कोणी चहाप्रेमी असेल ना तर प्लीज मला कमेंट करा माझ्यासारखे. तर पहा, ही मी नाश्त्याची तयारी केली आणि आता छान नाश्तासुद्धा करून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला दिवसभरामध्ये जे काही सॉक्स आपण घालत असतो, म्हणजे थंडीसाठी, जे घरामध्ये आपल्याला पायांना थंडी वाजू नये, गार लागतं खूप, त्यामुळे मग असे सॉक्स मी रेडी करून ठेवते. तर पहा, हे फरचे सॉक्स वेगळे असतात थंडीसाठीचे, तर ते तुम्ही यूज करू शकता. तर मला सॉक्स घालायला आवडत नाही जास्त, कारण की मला म्हणजे रात्री झोपतानासुद्धा झोप येत नाही सॉक्स घालून आणि दिवसभर मला थोडंसं पायांना असं अनइझी फील होतं, त्यामुळे मी सॉक्स नाही वापरत, जास्त नाही वापरत. कधीतरी अगदी बाहेर जायचं असेल तर वापरते. स्लीपर मात्र नक्कीच वापरते. तर तुम्हीसुद्धा सॉक्स वापरून आपलं पायांचं थंडीपासून संरक्षण करू शकता. त्यानंतर हे जे आपले स्वेटर्स असतात, तर हे स्वेटरसुद्धा बरेच दिवस आपण पॅक करून ठेवलेले असतात किंवा कपाटामध्ये ठेवलेले असतात पॅक करून. तर हे जे वुलनचे असतात ना, तर ते तुम्ही थोडा वेळ बाहेर काढून ठेवा किंवा उन्हामध्ये जरी ठेवले ना तरीसुद्धा चालेल, म्हणजे ते फ्रेश होतील पुन्हा. त्यानंतर ही पुन्हा मी दाखवते की भांडी आता मी ग्लोव्ज न घालता घासते आहे पहा. तर ही अशी भांडी घासल्यानंतर हात एवढे थंड पडतात ना, आणि संध्याकाळची वेळ जर असेल तर जास्तीच गार पडतात हात. तर पहा, यासाठी मी काय करते, भांडी वगैरे घासून झाल्यानंतर आपलं सगळं काम आवरल्यानंतर आपले हात फार थंड पडतात आणि अगदी काम करायचं म्हटलं तर ते वळतसुद्धा नाही, अगदी बोटं आखडल्यासारखे होतात. तर अशा वेळी आपल्या घरामध्ये जर हीटर असेल ना तर तो नक्कीच आपण यूज करू शकतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या घरामध्ये जर लहान मुलं किंवा वयस्कर माणसं जर असतील तर त्यांना थंडी सहन होत नाही, त्यांना लगेचच थंडी बाधते म्हणा किंवा सर्दी खोकला होतो. तर तुम्ही अशा हीटरचा वापर नक्कीच करू शकता. खिडकी दारं वगैरे बंद करायची आणि रूममध्ये जर हीटर चालू ठेवला ना तर पूर्ण रूम अगदी छान गरम होते.
तर हात पूर्ण कोरडे केल्यानंतरसुद्धा हाताला असं थंडावा जाणवतो. तर माझ्याकडे पहा असा रूम हीटर आहे, तर तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवतेच आहे. आता त्याच्यासमोर थोडा वेळ आपण हात जर असे धरले ना तर अगदी छान व्यवस्थित आपल्याला ऊब लागते हातांना आणि हात एकदम व्यवस्थित आपण काम करू शकतो. हे बघा, आता मी पूर्ण दिवसभर पायामध्ये स्लीपर घालूनच बाकीची कामं करणार आहे, कारण फरशी फार थंड लागते. तर मी दिवसभर रग टाकून ठेवत नाही, फरशी वगैरे पुसायची असते, मग त्यानंतर मग मी रग किंवा कार्पेट टाकून ठेवते. त्यानंतर आपण जर दिवसा आपले हात कामं झाल्यानंतर, जसं मी मगाशी हीटरच्या समोर धरले होते हात, तसं तुम्ही हात कोरडे पडू नये म्हणून ग्लिसरीन आणि रोज वॉटर लावून मिक्स करून तुम्ही हाताला लावू शकता. याच्याने हात अगदी छान मऊ राहतात. आणि जर रात्री झोपताना लावणार असेल तुम्ही तुमच्या स्किनला, हातांना, तर तुम्ही ग्लिसरीनमध्ये ऑइल मिक्स करून लावू शकता. आता हा जुगाड आहे जो की मी तुमच्याशी शेअर करणार आहे. हा जुगाड तुम्हाला माहिती आहे का हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर पहा, असं जे आपल्याला पांघरून घ्यायचं आहे ना, तर ते पांघरून उन्हामध्ये कडक अगदी गरम झालं पाहिजे असं ठेवा. जेवणापूर्वी वगैरे तुम्ही ठेवू शकता अर्धा तास वगैरे, आणि मग ते असं अंगावरती ओढून पहा तुम्ही करून. असं ते तुम्हाला जर कोणतं पुस्तक वाचायचं असेल किंवा मग असं काही काम करायचं असेल तर असं घेऊन तुम्ही करू शकता. अगदी गरम असं वाटतं माहिती का, हे तुम्ही करून बघा नक्की. आणि तुम्हाला जर दुपारी सगळी कामं झाल्यानंतर आराम करायचा असेल ना, तरीसुद्धा तुम्ही असं पांघरून गरम उन्हामध्ये टाकून ते असं अंगावर ओढून झोपू शकता. खूप छान वाटतं, अगदी थंडी पळून जाते आपली. तर हा जुगाड तुम्हाला माहिती होता का हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा जुगाड तुम्हाला कसा वाटला हेही मला नक्की सांगा. तर अशा सिंपल आणि युजफुल टिप्ससाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you and bye bye.